कॉंग्रेसी सेनेचे प्रवक्ते Sanjay Raut यांना संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार नाहीये. संजय राऊतांना कमीत कमी इतकं तरी माहिती असायला हवं की संयुक्त महाराष्ट्राचा जो लढा आहे तो Congress च्या विरोधात लढला गेला. हा लढा सेनापती बापट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, SM Joshi, Pralhad Keshav Atre, Prabodhankarji Thackeray, Shripad Amrut Dange, Shahir Amar Shaikh आणि अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या लढवय्या लोकांनी हा लढा Congress च्या विरोधात लढला. त्या काळामध्ये, या आंदोलनाच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाणांचं त्या काळातलं विधान प्रसिद्ध आहे की त्यांनी सांगितलं होतं की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र आणि पंडित नेहरू यांना जर निवडण्याची वेळ आली तर मी पंडित नेहरूंची निवड करेल. इतकंच काही, त्या काळामध्ये सका पाटील आणि मोरारजीभाई देसाई यांनी मुंबईच्या चौपाटीवर म्हणजे सभा घेऊन त्या ठिकाणी येत्या 5000 वर्षात महाराष्ट्राला मुंबई मिळणार नाही अशा प्रकारच्या वल्गना त्या काळात केलेल्या होता. आणि ज्यावेळेस केंद्र सरकारने केंद्रशासित मुंबई अशा प्रकारचा दर्जा मुंबईला दिला आणि महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस लाखोंच्या संख्येनं जे लोक रस्त्यावर उलटले त्यांच्यावरती दडपशाही करून त्या काळातले Congress चे मुख्यमंत्री मोरारजीभाई देसाई यांनी गोळीबार केला होता आणि त्या गोळीबारामध्ये 105 हुतात्मे झालेले आहेत. त्यामुळे कॉंग्रेसी सेनेच्या प्रमुखानं जाऊन हुतात्मांचं दर्शन घेणं हे एक प्रकारचं ढोंग आहे आणि त्या कॉंग्रेसी सेनेच्या प्रवक्त्यानं त्या हुतात्म्यांबद्दल बोलणं हे तर फार मोठं ढोंग आहे.